बातमी आहे वैरागमधून. वैराग व परिसरात पस्तीस ठिकाणी शिवजयंतीनिमित्त तुळजापूर येथून भवानी मातेची शिवज्योत घेऊन मोठ्या उत्साहात प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषाने परिसर अगदी दुमदुमला होता. वैराग परिसरातील शिवजन्मोत्सव सोहळ्यात भगवे झेंडे शिवमय झाले होते. वैराग येथे आण्णा ग्रुप शिवजन्मोत्सव जयंती उत्सव समितीच्या वतीने वैराग ते तुळजापूर अशी दुचाकी शिवरॅली काढण्यात आली. शिवज्योत व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची स्थापना, शिवप्रतिमेचे पूजन माजी जिल्हा परिषद सदस्य संतोष निंबाळकर व पोलीस निरीक्षक कुंदन गावडे, अण्णा ग्रुपचे संस्थापक वैजनाथ आदमाने, मेजर जगन्नाथ आदमाने यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नगरसेविका राणी आदमाने यांच्या उपस्थितीत रात्री बारा वाजता महिलांच्या हस्ते शिवजन्मोत्सव पाळणा साजरा करण्यात आला. रक्तदान शिबिर, शिवव्याख्यान आयोजन मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी नगरसेवक प्रफुल्ल भालशंकर, नाना धायगुडे, सतीश करंडे, इस्माईल पटेल, अण्णासाहेब पौळ, महेश पन्हाळे, जिन्नस उमाप, संग्राम शिखरे, किरण वाघमारे, सूत्रसंचालन सचिन पानबुडे, आभार राहुल पालकर यांनी मानले. यांच्यासह विविध पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. श्रीमंत योगी प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित शिवजन्मोत्सवानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर व नगरसेवक शाहूराजे निंबाळकर या मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. रक्तदान शिबिर, व्याख्यान, पैठणीचा कार्यक्रम आदी होणार असल्याचे सांगितले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष किरण डिसले, उमेश साठे व इतर पदाधिकारी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज शिवछत्रपती उत्सव समिती, छत्रपती शिवाजी महाराज चौक, नाका नंबर तीनच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती संपन्न. प्रतिमेचे पूजन पोलीस निरीक्षक कुंदन गावडे, माजी जिल्हा परिषद सदस्य संतोष निंबाळकर, माजी सभापती मकरंद निंबाळकर, उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर, महेंद्र निंबाळकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी वैराग शहरातील मोठ्या संख्येने शिवभक्त, शिवप्रेमी उपस्थित होते.